नमस्कार बंधू भगिनींनो, सनातन सत्य यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आज मी वशीकरणाविषयी चर्चा करणार आहे. खरं पाहिलं तर वशीकरण म्हणजे काय? पुढच्या व्यक्तीला आपल्या म्हणण्याप्रमाणे वागायला लावणं किंवा त्याचा रिमोट आपल्या हातात ठेवणं किंवा त्या व्यक्तीला आपल्याशिवाय राहू वा न वाटणं, अशी ढोबळमानानं आपण वशीकरणाची व्याख्या करू इच्छितो. वशीकरणामध्ये एक स्त्री पुरुषाला वशीकरण करते, पुरुष स्त्रीला वशीकरण करतो, आई मुलाला, कोणीही करू शकतो. ज्याला असं वाटते की आपल्या शब्दामध्ये पुढची व्यक्ती राहावी, अशी कोणतीही व्यक्ती वशीकरणाचा आधार घेते. खरं पाहिलं तर वशीकरणाच्या संदर्भात अनेक ग्रंथामध्ये याचा उल्लेख आहे, अनेक तंत्रविद्येमध्ये याचे मंत्र आहेत, विधी आहेत. आणि वशीकरण सर्वसाधारणपणे वशीकरणाचा संदर्भ जर घ्यायचा म्हटलं तर आज आपण वशीकरण कसे करतात, कसे काढतात हे बघण्यापेक्षा वशीकरणाच्या नावाखाली तुम्हाला कसं फसवलं जातं या संदर्भात चर्चा करणार आहोत. कारण वशीकरण खरं असतं का नसतं यावरती चर्चा करण्याची माझी आज इच्छा नाही आहे. खरं पाहिलं तर वशीकरण करणारा मनुष्य इरेला पेटलेला असतो की काही वाटेल ते झालं तरी पुढची व्यक्ती मला मिळाली पाहिजे, माझ्या म्हणण्याप्रमाणे वागली पाहिजे, त्या व्यक्तीचा रिमोट माझ्या हातात राहिला पाहिजे, यासाठी अशी व्यक्ती प्रयत्न करत असते. आणि अगदी तुमच्या याच भावनेचा गैरफायदा अनेक बुवा बाबा, तांत्रिक मांत्रिक, अघोरी असे अनेक भोंदू लोक, चांगल्या लोकांना मी बोलत नाही, असे अनेक भोंदू लोक याचा गैरफायदा घेतात. आता ते याचा गैरफायदा कसा घेतात? जर तुम्ही ट्रेनमधून प्रवास केला असेल, एस टीमधून प्रवास केला असेल किंवा सार्वजनिक शौचालयाच्या ठिकाणी असे काही बोर्ड लावले असतात, पाशा बाबा, वशीकरण, मोहिनी असे जाहिराती दिलेल्या असतात त्यांनी, एस टीमध्ये सुद्धा लावलेले असतात. त्याचबरोबर अनेक यूट्यूब चॅनलवरती सुद्धा असं सांगितलं जातं की आम्ही वशीकरण करून देऊ, वशीकरण करून मिळेल वगैरे वगैरे. आणि आपण एखाद्या बुवाबाबाच्या गादीला गेल्यानंतर देखील ती व्यक्ती आपल्याला समोरची सांगत असते की मी वशीकरण करून देतो किंवा वशीकरण काढून देतो. आणि अशा मॅटरमध्ये अनेक वेळेला ऑनलाईनसुद्धा या गोष्टी केल्या जातात की तुम्ही त्याचं नाव द्या, फोटो द्या वगैरे वगैरे, मी करून घेतो, इथं एवढी एवढी रक्कम पाठवा. ऑफलाईन देखील समोरासमोर देखील हे करण्यासाठी तुम्हाला सांगितलं जातं. यामध्ये विचित्र चित्र विचित्र गोष्टी तुम्हाला सांगितल्या जातात, ही वस्तू आणा, ती वस्तू आणा वगैरे वगैरे. आणि त्यानंतर तुम्हाला पैशाची मागणी केली जाते. हे पैसे अक्षरशः लाखामध्ये असतात, कारण पुढचा व्यक्ती तुम्हाला हेरत असतो की तुम्हाला त्या गरज किती आहे, लाखो रुपये. मग अनेक लोक कर्ज काढून, व्याजानं पैसे घेऊन, दागिने मोडून, वस्तू विकून देखील त्या बुवाबाबांना पैसे देत असतात. तर अशा अनेक घटनामध्ये असं झालेलं आहे की अनेक बुवाबाबांनी समोरच्या स्त्रीला शरीराची मागणी देखील केलेली आहे की तू मला शरीर दे, म्हणजे तो तुझ्या वश होईल वगैरे वगैरे. आणि अनेक स्त्रिया या गोष्टीला बळी देखील पडलेल्या आहेत. त्यानंतर तुमच्याकडून पैसे घेतल्यानंतर तुम्हाला वशीकरणाचा वेळ दिला जातो, सव्वा महिना, चाळीस दिवस, आता होईल, आता होईल, आता होईल. आणि तुम्ही वाट पाहून पाहून शेवटी काहीच काम नाही झाल्यानंतर त्या बुवाबाबाला तुम्ही विचारणा करता की अजून काय झालेलं नाही आहे. त्यावेळेला तो बोलतो नाही, अजून काहीतरी केलं पाहिजे किंवा तुझ्याकडून हे चूक झालेली आहे त्यामुळे हे वशीकरण झालेलं नाही आहे. आणि एकंदरच यामध्ये तुम्ही ठगला जाता, पैशाची लूट होते, अनेक वेळा शरीराचा सुद्धा संबंध केला जातो, अनेक गोष्टीनं तुम्हाला लुटलं जातं. असे लाखो लोक आहेत जे या वशीकरणाच्या जाळ्यामध्ये सापडून लुटले गेलेले आहेत. तुम्ही एवढे पैसे का देता? कारण तुमच्या मनामध्ये जी लालच आहे की समोरची व्यक्ती मला मिळाली पाहिजे. अनेक स्त्रिया स्वतःचं शरीर देखील एखाद्या बुवाबाबाला द्यायला तयार होतात, कारण पती माझा झालाच पाहिजे, तो दुसऱ्या स्त्रीच्या तावडीतून सुटून आलाच पाहिजे, त्यासाठी मी वाटेल ते करेन. आणि तुमची ही गरज, तुमच्या ही भावना समोरचा बुवाबाबा व्यवस्थितपणे हेरत असतो आणि तुम्हाला यामध्ये अडकवलं जातं, संपवलं जातं. तर माझी एक विनंती आहे आपणास, अशा जाळ्यामध्ये सापडू नका. त्याचबरोबर एखाद्याचं स्वातंत्र्य आपल्या मुठीमध्ये घेण्याचं पाप देखील करू नका. कारण जर अशा गोष्टी तुम्ही ज्यांना पैसे दिलेले आहेत, जे करतो म्हणतायत, त्यांच्यामध्ये ही जर शक्ती असते तर त्यांनी हे दुकान मांडायची गरज नव्हती, त्यांनी हा धंदा करण्याची गरज नव्हती, त्यांनी तर सरळ सरळ कोणालाही वश करून स्वतःचा फायदा करून घेतला असता. एखाद्या श्रीमंत व्यक्तीला, करोडपती अरबपती व्यक्तीला वश केलं असतं, त्या व्यक्तीची संपत्ती त्याची झाली असते. जगातील कोणतीही सुंदर स्त्री किंवा कोणताही सुंदर पुरुष अशी व्यक्ती वश करू शकली असते. तर बंधू भगिनींनो, माझी एक विनंती आहे. माझ्यासमोर अनेक असे केसेस आलेले आहेत की वशीकरणाच्या नावाखाली त्यांचं खूप मोठं वाटोळं झालेलं आहे, खूप पैसे गेलेले आहेत, स्त्रियांचे गैरफायदा घेतले गेलेले आहेत. आणि अशामध्ये तुम्ही अशा अंधश्रद्धेला बळी पडू नका आणि असं कुठेही अडकू नका. कोणालाही वशीकरण करण्यासाठी पैसे देऊ नका, कोणतीही वस्तू देऊ नका किंवा तो जी काय मागणी करतोय ते पुरवू नका. असं होऊ शकत नाही. कारण असं होत असेल किंवा कुठला जर बुवा बाबा म्हणत असेल की मी वशीकरण करून दाखवतो, तर त्यानं माझ्याकडे यावं, त्याच्यासाठी मी दहा लाखाचं बक्षीस देतोय, त्यानं ते सिद्ध करून दाखवावं आणि दहा लाखाचं बक्षीस घेऊन जावं. परंतु लोकांना लोबाडण्याचे हे धंदे इथून पुढे आपण बंद करावेत. तसेच माझी आपणा सर्वांना एक विनंती आहे की दर महिन्यामध्ये आपलं जे ध्यानधारणा योग शिबिर असतं, हे ध्यानधारणा योग शिबिर जुलै महिन्यामधलं जुलै महिन्यामधील ध्यानधारणा योग शिबिर जे आहे ते वीस तारखेच्या रविवारी होईल किंवा सत्तावीस तारखेच्या होईल, या दोनमध्ये होईलच. ते तर तारीख मी डिक्लेअर करेनच, परंतु आपण रजिस्ट्रेशन पूर्ण करा. जो खाली फोन नंबर दिलेला आहे फोनवरती फोन करून आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण करा. आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल, त्याचप्रमाणे आपणास काय आध्यात्मिक अडीअडचणी असतील, काय प्रॉब्लेम असतील, काय विचारायचं असेल, गुरुदीक्षा असेल, ज्ञानमाळ असेल, बरंच काय असेल तरी देखील आपण खालील फोनवरती फोन करू शकता. जय आदिशक्ती.